किती काम केलं. आणि काहीतरी काल एक व्हॉट्सअपवर मेसेज फॉरवर्ड झाला. मी असल्या फालतू गोष्टींना उत्तर देत नाही, पण मला 2-3 ठिकाणी कोणतरी बोलल्यामुळे मला बोलावं. काहीतरी एक प्रश्न, एक असा मेसेज फॉरवर्ड झालाय की सर्व अधिकारी, पालकमंत्री ते खालीपर्यंत वंजारी समाजाचे आहेत. मग साळी, माळी, सुतार, लोहार, मराठा समाज, सगळ्या समाजाने कुठे जावं? आता मला सांगा, मी पालकमंत्री झाले तेव्हा कलेक्टर कोण होतं सांगा तुम्हीच. मी इथं सूर्य इथं जयद्रथ आहे. नवल किशोर राम कोण होतं? आता हे जात काढणं नाही, चुकीचं आहे. नवल किशोर राम होते. माझे सीईओ जिल्हा परिषद नन्नावरे होते. कोण आहेत नन्नावरे? सिव्हिल सर्जन कोण होते? त्याच्या आधी कोण होते? कोण होते? जोरात बोला. अशोक थोरात. त्यांच्या आधी पण एक होते, पवार होते वाटतं, बरोबर ना? माझ्या त्याच्यानंतर नन्नावरे रिटायर होईपर्यंत माझ्याबरोबर काम केलं. काय काम केलं त्या माणसानं. आणि नंतर आला सीओ येडगे, SP Reddy होता. त्याच्यानंतर आला हर्ष पोद्दार, मारवाडी SP. काही बकांना मारते ते सोशल मीडियावाले. आणि आपण वाचतो, अरे बापरे, अरे तुम्हाला तरी बटन दाबा ना मागचं आणि आठवा ना. आणि हे दुर्दैव आहे की IAS officer आणि IPS ऑफिसरची पण जात काढायलेत लोक, अडाणीपणा. अरे ते काही मेरिटवर येतात ते लोक तिथे, असं नसतं ना. आता निवडणूक कुठली आहे? लोकसभेची निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीत यांना मागा आरक्षण, कारण विधानसभेच्या निवडणुकीत जे निवडून जातात ना ते आहेत मुख्यमंत्री. त्यांनी शब्द दिला आरक्षणाचा. मुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळांनी, विधानसभेच्या सदस्यांनी ठराव करायचा, अध्यादेश काढायचा, मंत्रिमंडळाने निर्णय घ्यायचा कॅबिनेटमध्ये आणि तो निर्णय जाहीर करायचा आणि तो कोर्टात टिकवायचा. हे त्यांचं कर्तव्य आहे. मी इथे पाटा आमरण उपोषण केल्याने मिळत नसतं आरक्षण. आणि इथे कोणीही कोणत्याही गरीब समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यापासून रोखणाऱ्यापैकी आम्ही नाही. आठवा गोपीनाथ मुंडेंचे वाक्य, आठवा माझे वाक्य. गरीबाला गरीबच म्हणावं लागेल, मागासलेला मागासलेलंच म्हणावं लागेल, पुढारलेला मागासला, मागासलेला पुढारलेला म्हणून कसं राजकारण होईल? अरे आरक्षण हे फक्त आर्थिक निकषांवर नाही, सामाजिक मागासले पण असतं त्याच्यामध्ये. फार मोठी गोष्ट आहे. अरे त्या किती मोठ्या वेदना आहेत त्याच्याकडे तर कोणाचं लक्षच नाही की किती वेदना आहेत.
आणि काय मला जाऊ द्या, एकदा एकदा 5 वर्ष दिलेत ना तुम्ही मला आधी, तुम्ही दिलेत म्हणजे आता 5 वर्ष तिकडे आमदार होते, 5 वर्ष न देऊनही बघितलंय, बरोबर आहे, बरोबर आहे का? मग जेव्हा मी 5 वर्ष पालकमंत्री होते ते दिवस चांगले आहेत का आत्ताचे 5 वर्ष? म्हणजे आता मी दुसऱ्याचे वाईट म्हणते असं नाही बरं का, ते आमच्यावर चालत आता, पण तरी हा चांगले आहेत ना. मग आता 5 वर्ष मला देऊन बघा म्हणाले, अजून काय करू? म्हणजे मी तो घोडा आहे ज्याच्यावर तुम्ही डाव लावला तर तुमचे पैसे नाही हरणार.